हाय, नमस्कार, पुन्हा shubhangi udesh. म्हणजे तुम्हाला दिसतच असेल हे पूर्ण शॉप, हे शॉप आहे co-optexचं. आणि आजच्या एपिसोडमध्ये मी आठवण सांगणार आहे माझ्या आईची आणि co-optexची. माझ्या आईबद्दल सांगायचं झालं तर तिला कॉटनची चांगली समज होती. ती मला नेहमी म्हणायची, शुभांगी कॉटन कुठलं चांगलं, जे हाताला थंड लागतं. तर त्यावेळेला मी लहानच होते, किती कळत होतं त्यावेळेला मला माहिती नाही, पण हे जे ती बोललेली ना, अक्षरशः आतमध्ये माझ्या मनात ते कोरलं गेलेलं आहे की कुठलं कॉटन चांगलं जे थंड लागतं. तर मीही आता जेव्हा मी घ्यायला लागले तेव्हा मग मी चेक करायचे, अरे हे हाताला कसं लागतंय, थंड लागत असेल तर मग मी पण मग तसं कॉटन मी घेतलेलं आहे किंवा घेते. तर ही एक माझ्या आईची आठवण आहे. आणि co-optexमधून ती भरपूर खरेदारी करायची, म्हणजे भरपूर साऱ्या साड्या म्हणा किंवा कॉटनच्या, आणि co-optexमध्ये जेवढं काही आहे ना ते जास्त महाग नाही आहे. कॉटनच्या साड्या पण फार एकतर कमी किमतीच्या पण असतात आणि यांच्याकडे ना डिस्काउंट पण भरपूर असतो, त्यामुळे सगळ्यांना परवडतील अशा साड्या आहेत. सिल्कच्या साड्या, ही पण साडी इथलीच आहे. ही साडी माझ्या भावाच्या लग्नामध्ये बस्ता जो केला किंवा मानपानाच्या ज्या साड्या होत्या त्या साड्या इथूनच घेतलेल्या होत्या आणि त्यामधलीच ही एक साडी आहे. तर तरी पण नाही म्हटलं तरी 14-15 वर्ष तर नक्कीच ह्या साडीला झालेली आहेत. आणि ही साडी जी आहे तर ह्या साडीबद्दल सांगायचं झालं तर हे जे आहे ना हे बनाना सिल्क म्हणतात, म्हणजे बनाना फायबरपासून हे बनलेली साडी आहे. मला आधी माहीत नव्हतं की ही साडी म्हणजे नक्की सिल्कसारखी चमकते वगैरे, पण नक्की हा टाईप काय आहे. तर इथले जे आहेत सहकारी co-optexमधल्या या दोन जणी आहेत, त्यांनी मला सांगितलं की हे बनाना सिल्क आहे. त्यामुळे मला कळलं की हे बाबा हे बनाना फायबरपासून बनलेली ही साडी आहे. म्हणजे किती जणांना वापरतो आपण साड्या, पण त्या कशापासून बनलेल्या आहेत किंवा काय माहीत नसतं. आणि हे बनाना सिल्क आहे किंवा बनानापासून बनलेलं आहे हे ऐकून तर मी तर उडालेच म्हणा. जनरली आपण जेव्हा लग्नांमध्ये घालतो सिल्कच्या साड्या, आणि लग्न असतात हे समर सीझनमध्येच असतात, सिल्कमध्ये म्हणजे सिल्कच्या साड्यांमध्ये अतिशय गरम होतं ज्यावेळेला, आणि लग्न ही आपली उन्हाळ्यातूनच असतात, तर त्याच्यासाठी म्हणजे जर हवं असेल तर हे जे बनाना सिल्क आहे हे चांगलं ऑप्शन आहे. का तर हे जे अंगाला थंडावा देतं. तर जर सिल्क घालायचं असेल तर बनाना सिल्क हे छान ऑप्शन आहे समर वेडिंगसाठी सुद्धा. आता आपण co-optexच्या स्पेशालिटीबद्दल बोलूया. Co-optex म्हटलं की हँडलूम, तर हे इथे जेवढं काही म्हणून ठेवलेलं आहे, जी व्हरायटी ठेवलेली आहे, सगळं हँडलूम आहे. पूर्ण हे जे शॉप आहे याच्यामध्ये सगळं जेवढं आहे सगळं हँडलूम. हँडलूम म्हटलं की co-optex आणि co-optex म्हटलं की हँडलूम, तर हे असं आहे. तर आपण ह्या जरा साड्या बघूया. आता ही जी आहे ही प्युअर म्हणजे प्युअर कांजीवरम आहे.
याच्यामध्ये जे जरी आहे त्याच्यासाठी त्यांनी जरी ऑथेंटिसिटी कार्ड आहे याच्यामध्ये, म्हणजे याच्यामध्ये जी वापरलेली जरी आहे जशी गोल्ड सिल्वरची ते याच्यामध्ये मेन्शन आहे.
महिला है तो मैं धो दूंगा।
ही साडी कितीही जुनी झाली आणि तुम्ही रिटर्न दिले तर तुम्हाला त्याची किंमत मिळणार, म्हणजे याला रिटर्न व्हॅल्यू आहे हा या साडीला.
इसमें मैं कंटाळा आया.
ह्या जेवढ्या co-optexच्या साड्या आहेत त्याच्यावरती त्याचं जे प्राईस आहे असं प्रिंट केलेलं आहे, त्यामुळे इथे म्हणतात ना कुठेही गोंडगोल होण्याचं काही एक चान्सच नाही आहे. तर अशी ही साडी जी आहे ही प्युअर कांजीवरम आहे. तर ही साडी जर तुम्ही कुठे आणखीन ठिकाणी घ्यायला गेलात तर अतिशय महाग मिळेल, म्हणजे 25 ते 30च्या घरामध्ये हिची किंमत जाते.
दीजिए, मेरे कुछ वो नहीं,
तर अशी ही साडी इथे त्या मानाने स्वस्तच म्हणायला लागेल.
ठीक है।
तशी ही जी आहे ही आहे प्युअर कॉटन. आता जसं माझी आई म्हणत होती की जे कॉटन असतं भारी थंड लागतं, तर हे हाताला आता मी फक्त फील करू शकते की हे किती थंड लागते.
कितना हो इसका, कितने का है
तर ही प्युअर कॉटन आहे, याच्यावरती पण पूर्ण डिटेल्स त्याचे लिहिलेले आहेत.
ये पूरा जोड़ी?
आणि ही आहे ही कॉटन सिल्क आहे, ही कॉटन सिल्कची साडी आहे. यावरती पण सगळं त्याचे जे डिटेल्स आहेत, विवरचं नाव आहे.
फुल नहीं है.
तर आता हे बघा, म्हणजे प्रत्येक साडीवरती कोणी बनवले, त्याचा फोटो, कुठे बनवला गेलेला आहे, सगळे त्याचे डिटेल्स आहेत. तर तुम्ही म्हणू शकता की जी मी साडी घातलेली आहे ती कोणी बनवली ते मला माहिती आहे, कुठे बनवली ती माहिती आहे आणि कशी बनवली आहे ती पण मला माहिती आहे. हे फार असल्या कमी शॉप्समधून आपल्याला अशी इन्फॉर्मेशन मिळते.
मैं बैठ के आया
तशी इन्फॉर्मेशन जेन्युन आणि कस्टमाइज जी इन्फॉर्मेशन ही फक्त co-optexमध्ये मिळते किंवा co-optex ती प्रोव्हाइड करतं.
मैं एक्सपोर्ट बांद्रा से आया हूँ. और रुमाल क्या भाव है अभी?
तर ही साडी आणि ही जी साडी आहे हिला गंगा जमुना म्हणतात, ह्या पॅटर्नला गंगा जमुना म्हणतात.
56 56 कितने का है नेट का? नेट का कितना है?
आणि ही पण जरीवाली साडी आहे, हिला पण हे कार्ड आहे, जे जरी ऑथेंटिसिटी कार्ड आहे. ही झाली साडी, ही पण प्युअर सिल्क आहे ही साडी. बरं, दुसरी ही पट्टू साडी, म्हणजे <clears throat> नवरीची साडी म्हणा, ती ही नवरीची साडी आहे.
प्लेन में आता दोस्तों, ये 29 में ना.
तर ही पण साडी बघा, लग्नामध्ये नवरीची साडी म्हणतात ना, तसा पट्टू आपण नवरीचा साडीला शालू म्हणतो तसं हे पट्टू म्हणतात.
वो पुराना साइज है, वो साइज में तो नहीं, वो अब अभी बनाया है, पहले क्या था, कलर वाला था.
तर ही साडी आहे. म्हणजे सगळ्या प्रकारचा साड्यांचे प्रकार इथे तुम्हाला मिळू शकतात. आणि मला या शॉपमध्ये सगळ्यात आवडलेली साडी ही साडी, अतिशय लाईट वेट.
नहीं नहीं, क्या होगा, 6 रुपया 7 4 रुपया 5 रुपया पड़ता है खादी का 70 रुपये 700.
शिवाय जर मी ही घेतली तर ऑफकोर्स जसं मी आधीच्या साडीसाठी पण म्हटलं की याच्यावरती विवरचा फोटो आहे, त्याचं नाव आहे, कुठून बनवली ते आहे. साडीची घडी नको हे करायला, मी अशीच एक दाखवते तुम्हाला. हां, ओपन करू? अच्छा, करू शकते. तर छान, मस्त, सगळ्याच घ्यावा. हां, तर आता दुसरी गोष्ट, आता तुम्हाला वाटत असेल की अरे बापरे, ही 16,000, 4,000 आणि म्हणते की ह्या एवढ्या काय महाग नाहीत. पण कसं आहे ना, एकतर ह्या हँडलूम आहेत, बनवणाऱ्याचे कष्ट आहेत याच्यामध्ये. तर अशा साड्या तुम्ही कुठेही जा, ह्या महाग म्हणजे प्राईस रेंज ह्याचं जास्तच असतं, कारण एक तर प्युअर सिल्क, प्युअर कॉटन आणि शिवाय हँडलूम, त्यामुळे यांच्या प्राईस तशा जास्तच असतात. पण कम्पॅरेटिव्हली दुसऱ्या कुठल्या जागेवरून तुम्ही घेता त्याच्यापेक्षा co-optexमध्ये ह्या त्या मानाने मी म्हणेन स्वस्तच मिळतात किंवा त्यांच्या रेंजप्रमाणे ह्या थोड्या आपल्याला म्हणजे आपण घेऊ शकतो. आणि दुसरं असं पण आहे, जर एखाद्या सामान्य बाईची जर इच्छा असेल की माझ्याकडे प्युअर साडी असावी, प्युअर कॉटन असावं, तर ती म्हणेल मला बाबा हे परवडणार नाही. पण त्यासाठी पण co-optex मदत करतं. मदत असं करतं की जर तिने स्वप्न बघितलेलं आहे की प्युअर साडीचं, तर ती स्वप्न बघू शकते आणि ते ती साकार करू शकते हे co-optexमध्ये. ते co-optex त्यांचं स्कीम पण चालवतं, तर त्या स्कीमबद्दल पण मी सांगेन तुम्हाला. त्याच्यामध्ये आपण जसं रिकरिंग अकाउंट काढतो त्याप्रमाणेच त्यांचं हे स्कीम आहे. शिवाय असल्या ज्या स्कीम आहेत ना, मी ज्वेलर्सजवळ बघितलेले आहेत की महिन्याला तुम्ही दर महिन्याला एक सर्टन अमाऊंट तुम्ही ठेवत जा, नंतर ते त्याच्यावरती तुम्हाला इंटरेस्ट देतील. आणि म्हणजे ज्वेलर्सच्या ह्याच्यामध्ये कसं असतं की त्यामध्ये जेवढं होईल तेवढं तुम्ही सोनं घेऊन जा. तसंच हे इथेही चालवतात की जर तुम्ही 300 म्हणजे मिनिमम अमाऊंट 300पासून सुरू होते, 300 रुपयांनी जर तुम्ही सुरू केलात तर 11 महिन्यापर्यंत तुम्ही ते पैसे भरायचे आहेत, ते होतील 3300 रुपये. आणि त्याच्यावरती co-optex तुम्हाला 300 रुपये इंटरेस्ट देतं. अशी तुम्हाला एक अमाऊंट मिळते 12 महिन्यानंतर 3600. तर ह्या 3600मध्ये co-optexमधून तुम्ही काहीही विकत घेऊ शकता. म्हणजे तुम्ही हवी असेल तर सिल्कची साडी घ्या, बेडशीट घ्या, म्हणजे भरपूर व्हरायटी आहे याच्यामध्ये. बेडशीट आहे, उशांची कवरं आहेत, बॅग्स आहेत, टॉवेल्स आहेत. आणि याच्यावरती डिस्काउंट जे आहेत ते या ताई सांगतील तुम्हाला. आता जे अभी मुझे बताइए, अभी ये जो डिस्काउंट रहता है वो कैसे रहता है और कभी रहता है?
हाँ जी, हाँ जी, हाँ जी।
हाँ
ये सीजन में 30% रहता है, बाकी साल पूरा 20% ही रहता है।
हाँ, ओके,
लेकिन ये स्कीम में लेगा तो 30% हमेशा मिलेगा।
अच्छा. और वो जिस सीजन में जो डिस्काउंट रहता है वो कभी कभी रहता है?
हाँ जी, गणपति बप्पा का टाइम, हाँ, दीपावली, संक्रांत, क्रिसमस,
हाँ हाँ, ओके. तो सांगितलं गणपती बाप्पा, संक्रांत, क्रिसमस और क्या बोले,
दीपावली चार टाइम,
दीपावली, मीन्स 4 टाइम ना. तर 4 वेळेला सीजनल डिस्काउंट ते देतात आणि इतर वेळेला 20% असतोच असतं.
लेकिन हमेशा
म्हणजे तुम्ही कधीही या, तुम्हाला 20% मिळणार म्हणजे मिळणारच.
20%.
असं हे ड्रेस मटेरियल आहे.
आता मगाशी जे दाखवले ते सगळं बायका मंडळींसाठी होतं. आता हे जे आहे हे पुरुष मंडळींसाठी आहे. ऑर्गॅनिक कॉटन शर्ट आहे. हे जे ऑर्गॅनिक म्हणजे काय की ह्याच्यावरती केमिकल प्रोसेस झालेलं नाही आहे, म्हणून हे ऑर्गॅनिक. तर अतिशय मुलायम आणि शरीरासाठी ह्याचा जो फील आहे तो वेगळाच आहे. तर असं हे ऑर्गॅनिक कॉटन शर्टसुद्धा इथे अवेलेबल आहेत. हे आहेत कॉटनची, हे प्युअर कॉटनचे जे शर्ट्स आहेत, चेक्समध्ये आहे, खादी टेक्स्चरमध्ये आहे, वेगवेगळे कलर्स आहेत. मोस्टली व्हाईट रेंज जी आहे तीही आहे. लुंगी आहेत, हे टिपिकल ट्रेडिशनल जे आहेत ते. परत ह्या कॉटनच्या लुंगी हे आहे चेक्समध्ये, मोठ्या चेक्समध्ये. हे नॉर्मल जस्ट एक पट्टी म्हणू शकतो तसल्या. आता हे बघा, हे दिसायला हे सगळे टॉवेल्स आहेत, पण प्रत्येकाची खासियत वेगळी आहे, प्रत्येकाचा यूज वेगळा आहे. तर या ताई सांगतील. आता मला सांगा, हे सांगा.
हाँ जी, ये पतला टॉवल है, मतलब हेयर वगैरह के लिए बहुत अच्छा है और जल्दी सूखेगा और 100% प्योर कॉटन।
हां हां, ओके ओके, हां ठीक,
ओके, ये साइज देख लीजिए. हाँ जी, ये भी पतला है, ये भी वैसा ही है और ये भी वैसा ही है, पतला टॉवल कलर्ड में.
हां हाँ, पतला कलर, कलर ये कलर वाला.
वो वाइट में देखा था, ये कलर्ड में.
हाँ
हाँ, और ये थोड़ा स्टैंडर्ड साइज है, थोड़ा थिकनेस.
हाँ, ये बहुत और अच्छा भी लग रहा है.
हाँ जी,
मीन्स इसका जो मटेरियल है वो भी ऐसे, हाँ, प्योर कॉटन.
प्योर कॉटन.
ओके. और इसका साइज़ जो है बड़ा साइज़ या स्टैंडर्ड साइज़ है?
हाँ जी, स्टैंडर्ड साइज है. हाँ जी, ये देख लीजिए, साइज तो स्टैंडर्ड है.
हाँ, ओके,
हाँ, और 152 मीटर्स में चाहिए तो देख लीजिए, दिक्कत नहीं.
हां, ओके. आणि हे पण आहे. तर बोलतो ना, एवढ्या प्रकारचे टॉवेल्स तुम्हाला इथे अवेलेबल होतात. इथून हे बघा, हे एवढे सगळे, हे सगळे टॉवेल्स आहेत.
हाँ,
तसेच आता आम्हाला ह्या दरींबद्दल सांगतील ताई.
ये वूल मिक्स है और ये प्योर कॉटन है मैडम.
हे मिक्स आहे, अच्छा, वूल मिक्स.
हाँ, वूल मिक्स
हे गरमीसाठी म्हणताना खाली अंथरलं तर थंडीच्या दिवसामध्ये हे फार चांगलं आहे, जमिनीवरती अंथरण्यासाठी हे चांगलं आहे. आणि हे कॉटन,
प्योर कॉटन.
याच्यामध्ये पण वेगवेगळ्या साईज अवेलेबल आहेत त्यांच्याकडे. हां
ये लीजिए,
हां, हे बघ.
ये डेली यूज के लिए अच्छा है मैडम.
आणि ह्या बघा, या सगळ्या बेडशीट्स आहेत. या बेडशीट इथे सगळे हे बॅग्स आहेत. बेडशीटमध्ये पण वेगवेगळे प्रिंट आणि प्युअर कॉटन. हा, कॉटनमध्ये म्हणजे कॉटनशिवाय काय इथे नाहीच. <laughs> सॉफ्ट कलर्स किती छान वाटतं. हे आणि दुपट्टेज आहेत, मला असं वाटतं उपरणं म्हणू शकता. ही योगा मॅट आहे, ही बघा अशी चांगल्या क्वालिटीतली कॉटनमध्ये, शिवाय co-optex ह्याच्यावरून तर तुम्हाला कळलंच असेल की ही योगा मॅट आहे. ही पायपुसणी पण वेगळ्या वेगळ्या डिझाईन्सची, वेगवेगळ्या टेक्स्चरमधली, ही सगळं हे एवढं रेंज सगळं जे आहे हे पायपुसण्याचं आहे. या सगळ्या सिंगल बेडशीट आहेत आणि ह्या सगळ्या अंगावरती ओढतो ती पांघरुणं आहेत. आणि जे आपण म्हणतो ना co-optexचं जे सिग्नेचर डिझाईन चेक्सचं, ते हे त्यांचं जे ओरिजिनल डिझाईन जे आहे चेक्सचं ते हे आहे. शिवाय ब्लॉक प्रिंट, जयपूर प्रिंट हे सुद्धा तुम्हाला co-optexमध्ये मिळतं. हे पहा, ओ वाव, हे पण बघा, हे मार्बल प्रिंट, प्रिंट मीन्स हे डिझाईन बघा, ते तुम्हाला डिझाईन मिळेल. ओ वाव, हे बघा बाटिकमध्ये आणखीन का हवंय. आता या शॉपमध्ये जेवढं काही आहे त्याची सगळ्यांची माहिती मला असं वाटतं मी पूर्ण दिलेली आहे. काही राहिलं असेल तर ते इथे येऊन बघा. ह्या ज्या शॉपमध्ये मी आले ते फोर्टला आलेली आहे आणि हे जे co-optexचं जे शॉप आहे एक्झॅक्ट GPOच्या अपोजिटला आहे. आणि मी इथे का आले, कारण माझ्या आईच्या ज्या आठवणी आहे त्या आठवणींना उजाळा देण्यासाठी मी इथे आले. आणि हा सगळा जो प्रपंच आहे साड्यांचा म्हणा किंवा co-optexचा तो मी दाखवला. आणि ते दाखवताना या शॉपमधल्या ज्या दोन सखी आहेत त्यांनी मला भरपूर कॉपरेशन केलं. आणि दुसरं म्हणजे त्यांची ऑथेंटिक साऊथ इंडियन कॉफीसुद्धा आम्हाला त्यांनी दिली. तर या दोघी जणी आहेत त्या म्हणजे नावं सांगतील.
परमेश्वरी वेंकटेश.
आणि तुमचं पुष्पलता आणि परमेश्वरी.
पुष्पलता.
तर यांनी खरंच भरपूर आम्हाला सहकार्य केलं हा व्हिडिओ बनवण्यासाठी. आता एक मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, थोडा जनरल नॉलेजचा आहे. कुणाला माहिती आहे का की आपला नॅशनल हँडलूम डे काय आहे किंवा ती डेट काय आहे? माहिती आहे? नाही? कदाचित माहिती पण असेल, पण आपला जो नॅशनल हँडलूम डे आहे तो 7 ऑगस्ट आहे. आणि याच नोटवरती मी हा एपिसोड संपवत आहे.